आपण मद्यपान केलं नाही. आणि भाऊबंदाच्या आग्रहाखातर लाकूड तोड्यांनी मद्यपानाची व्यवस्था केली. आता सगळ्यांनी मद्यप्राशन केलं. भाऊबंद लाकूड तोड्याला म्हणतात तूही मद्यप्राशन कर. त्यांनी मद्यप्राशन केलं. आता भाऊबंद हुशार, त्यांनी विचारलं, आता लाकूड तोड्याला त्यांनी विचारलं की अरे बाबा तू श्रीमंत कशामुळे झाला सांग, की तू लाकूड तोडा होता, एवढं मिठाईचं दुकान लावलं, एवढं मोठं घर, गाडी सगळं आलं, याच्या मागचं कारण काय सांग बरं. असं म्हटल्याबरोबर तो मद्याच्या धुंदीमध्ये असलेला लाकूड तोड्या तो घरात गेला आणि घरात गेल्याबरोबर एका कोपऱ्यात ते मातीचं भरणं ठेवलेलं होतं. ते भरणं त्यांनी डोक्यावर घेतलं आणि नाचत नाचत आला आणि भाऊबंदांना म्हणतो, हे माझ्या श्रीमंतीचं वर्म आहे, हे मातीचं भरणं हे माझ्या श्रीमंतीचं वर्म आहे. नाचायला लागला बेधुंद. आणि नाचता नाचता मात्र त्याच्या डोक्यावरचा ते मातीचं भरणं खाली पडलं, ते भरणं फुटून गेलं आणि लाकूड तोड्याचा जो ऐश्वर्याचा जो काळ होता तो नाहीसा झाला. त्याचं वैभव गेलं मडक्यासोबत. कथा सांगायचं तात्पर्य काय आहे? कथा सांगायचं तात्पर्य हेच आहे की जसं ते मातीचं मडकं मातीचं होतं, पण कसं होतं ते अलौकिक होतं. जी इच्छा मनामध्ये धरत होता लाकूड तोड्या, ती इच्छा त्या वस्तू त्या मडक्यातून निघत होत्या. ते मडकं अलौकिक होतं, पण खाली पडल्याबरोबर ते फुटलं. असाच आपला नरदेह आहे. आपला नरदेह मातीपासून बनलेला आहे आणि शेवटी या नरदेहाची मातीच होणार आहे. पण हा नरदेह कसा आहे? अलौकिक आहे.